नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? तर चला, मी इथे आज गावरान कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक पानाची, स्वच्छ कापून धुवून घेतलेली आहे. आता इथे मी 2 चमचे बेसन पीठ, 1 वाटी तांदूळाचं पीठ आणि थोडासा ओवा क्रश करून घेतलेला आहे. थोडेसे तीळ घेतलेले आहेत मी इथे, लाल तिखट, हळद थोडीशी आणि इथे आपण ठेचा करून घेणार आहोत. 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 गड्डी लसूण घेतलेला आहे, थोडेसे जिरे हे याचा ठेचा करून घेतलेला आहे. हे बघा, याच्यामध्ये टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता याला मस्त एकजीव करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याला मळून घेतलेलं आहे. आता इथे मी ताटाला तेल लावते, त्यावर थोडेसे तीळ टाकून घेऊया आपण. आता सर्व हे पीठ यावर मळलेलं पीठ थापून घेऊया. सर्व पीठ थापून झालं की इकडे आपण कढईमध्ये 1 ग्लास पाणी आणि स्टँड ठेवून दिलेलं आहे तापायला. आता आपलं झालेलं आहे थापून. आता आपण यात कढईमध्ये याला ठेवून घेऊया आणि झाकून घेऊया परातीने. हे बघा, झाले आहे आपले रेडी. आता आपण याला कट करून घेऊया. हे बघा, एवढ्या जाडीच्या घेतलेल्या आहेत मी कट करून. आता आपण गरम गरम तेलामध्ये मस्त अशा डीप फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, छान असा लालसर कलर येईपर्यंत. हे बघा, झालेल्या आहेत आपल्या गावरान कोथिंबीरीच्या कोथिंबीर वडी. हे बघा, धन्यवाद.